नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
गुलामगिरीच्या जखडातून बाहेर काढणारे बहुजनांचे उद्धारक परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला, कल्याणकारी विचारांना, असीम त्यागाला माझे विनम्र अभिवादन. ज्या संस्थेच्या माध्यमातून भारतभर धम्माचा प्रचार आणि प्रसार चालू आहे ती एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा. या भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष, बौद्धाचार्याचे जनक, चैत्यभूमीचे शिल्पकार स्वतः श्रामणेर पंडित भैयासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर या भारतीय बौद्ध महासभेच्या मुख्य संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर आणि कायदेविषयक सल्लागार वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला माझे विनम्र अभिवादन. आणि इथं उपस्थित असणारे आमचे बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षिका यांनाही माझा या ठिकाणी आहे, यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही. मी पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणते आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाक्रम ब्राह्मणाच्या हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. मी सर्व प्राणी
देव देवते मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले त्यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार होय असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही. मी पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
डोंगर झाडी सरली डोंगर झाडी, जो मान हाक गाडी, अरे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी.
मध्ये घ्या ना माईक.
जयंती पाण्यास आज संगतीला धनी माझ, संगतीला धनी माझ, संगतीला धनी माझ, खिल्लाऱ्या गाडीला साज, खुळखुळा घुंगरू वाज, खुळखुळा घुंगरू वाज, मजला धम्माची गोडी, नेसून पांढरी साडी, जो मानाक गाडी, अरे गाडीवान दादा पुढं माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढं माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढं माझी भीमवाडी. दिसते पिंपळा समोर, दिसते पिंपळा समोर, हे बुद्धाचे हे हार, हे बुद्धाचे हे हार, हे बुद्धाचे हे हार, वाटते गार गार जमुनीला न थोर, वाटते गार गार, वाटते गार गार, तिथे थांबवा की गाडी, तिथे थांबवा की गाडी, अरे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी. कुशीत आईच्या निवारा, कुशीत आईच्या निवारा, दोन दिवसाचा सहारा, दोन दिवसाचा सहारा, राजगुरूच्या शिवारा, राजगुरूच्या शिवारा. जागतो गाव सारा, जागतो गाव सारा. माया बहिणीची वेडी की काळी जवडी. अरे गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी, गाडीवान दादा पुढे माझी भीमवाडी.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.